मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावरील शाईफेक प्रकरणी चारही आरोपींना जिल्हा न्यायालयाने मंगळवारी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता या चारही आरोपींची रवानगी अमरावती मध्यवर्ती कारागृहात झाली आहे. काही दिवसापूर्वी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना खोटे बोलून युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी राजापेठ अंडरपास येथे बोलाविले होते. याच ठिकाणी दोन महिलांनी मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर शाई फेकली होती. या प्रकरणी राजापेठ पोलिसांनी अकरा आरोपींवर कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल करून पाच आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यापैकी चार आरोपींना पुढील सुनावणीकरिता मंगळवारी जिल्हा न्यायालयात सादर करण्यात आले होते. या चारही आरोपींना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, अशी माहिती आरोपी पक्षाचे वकील ॲडव्होकेट दीप मिश्रा यांनी दिली आहे.
आज चारही आरोपींना जे या शाईफेक प्रकरणामध्ये आहेत त्यांना पोलिसांनी माननीय न्यायालयासमक्ष उपस्थित केलं होतं आणि पोलिसांनी दोन दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानंतर पोलिसांच्या वतीने तपासी अधिकारी श्री ए पी I Raut साहेब यांनी दोन दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली आणि सरकारी वकील साहेबांनीही दोन दिवसाची पोलीस कोठडी द्यावी आणि का द्यावी त्याची कारणं सांगितली. बचाव पक्षाच्या वतीने म्हणजे चारही आरोपींच्या वतीने मी ॲडव्होकेट दीप मिश्रा आणि ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी युक्तिवाद केला आणि का देण्यात येऊ नये त्यांची आम्ही कारणं सांगितली आणि दोन्ही पक्षाचे युक्तिवाद ऐकल्यानंतर माननीय न्यायालयाने आदेश पारित केला आणि पोलिसांची जी पोलीस कोठडीची मागणी होती किंवा विनंती होती ती त्यांनी खारिज केली आणि चारही आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवून दिलं.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.